मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मंत्री पंकजा मुंडेंना टोला लगावला. आम्ही खुनशी नाही, कुणालाही भेट टाळत नाही असं त्यांनी म्हटलंय. पंकजा मुंडेंच्या भेटीच्या इच्छेवर मनोज जरांगे यांनी ही प्रतिक्रिया दिली. संपूर्ण देश आंतरवालीत येऊन गेला, कुणालाही अडवलं नाही, आपण कुणार कुणावर सुद्धा डूख धरत नसल्याचा टोला यावेळी जरांगेंनी लगावला. दरम्यान मनोज जरांगेंनी सकारात्मकता दाखवली तर भेट घेईन असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं होतं आणि त्यावर बोलताना जरांगे यांनी पंकजा मुंडेंचा समाचार घेतला. पंकजा मुंडेंच्या भेटीच्या विधानावर आता मनोज जरांगे यांनी उत्तर दिले. आपण कुणावर सुद्धा डूख धरत नाही असं त्यांनी म्हटलंय. मनोज जरांगेंनी सकारात्मकता दाखवली तर आपण भेट घेऊ असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या आणि या विधानाचा आता जरांगेंनी समाचार घेतला.
आता ते उपोषणाला बसले, आज माझं पहिलंच पाऊल आहे जिल्ह्यामध्ये. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणत्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते. ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच भेट द्यायला तयार आहे. तसा निरोपही मी त्यांना पाठवेन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन.